नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिले YouTube news channel Pandharpur live. Pandharpur शहरातील विविध प्रभागामध्ये आता निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली. Pandharpur शहरामध्ये असे काही प्रभाग आहेत की ज्या ठिकाणी सर्वसामान्य माणसं राहतात. उच्चभ्रू जी वस्ती आहे पंढरपुरातील, त्या भागातील काही प्रश्न जर नगरपालिकेनं नाही सोडवले तर ती लोकं पैसे देऊन त्या भागातील कामं करून घेऊ शकतात. परंतु असे काही प्रभाग आहेत ज्या ठिकाणी झोपडपट्टीची वस्ती आहे. या भागातील नागरिकांना अक्षरशः पावसाळ्यामध्ये सुद्धा घाणीच्या साम्राज्याला सामोरं जावं लागतं. त्याचपैकी एक प्रभाग म्हणजे प्रभाग क्रमांक चौदा आहे. प्रभाग क्रमांक चौदामधून तिर्थक्षेत्र विकास आघाडीकडून सुधाकर बंदपट्टे हे निवडणुकीला सामोरे जात आहेत. सुधाकर बंदपट्टे यांचं वैशिष्ट्य म्हणजे त्यांना काही महिने नगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून त्यांच्या अर्धांगिनींना संधी मिळालेली होती. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की नेमकं त्यांच्या सत्तेत येण्यापूर्वीच्या काळातील काही प्रश्न होते का आणि त्यांनी काय काय प्रश्न सोडवले ते. काय सांगाल?
नमस्कार, मी तिर्थक्षेत्र विकास आघाडीकडून चौदा ब मधून मी उमेदवार आहे आणि मागच्या काळामध्ये माझे मिसेस एक अपक्ष म्हणून उमेदवार होते. त्यावेळेस जनतेनं पूर्ण सहकार्य करून माझ्या मिसेसला की विजय केला होता. त्यावेळे त्यावेळे पाच वार्डाचा प्रभाग होता. त्या त्यावेळेस मला चौदा म महिन्याचा कालावधी मिळाला होता. पण चौदा महिन्यामध्ये मला काय कामं करता आली नाहीत. माझी म्हणजे भरपूर अपेक्षा होती की आपण वार्डातील बऱ्यापैकी विकास करावा, परंतु कालावधी कमी मिळाल्यामुळे काही कामे अपूर्ण राहिले आणि नंतरच्या काळामध्ये ती कामं पूर्ण झाली नाहीत. त्यासाठी ती कामं पूर्ण करण्यासाठी आत्ता मी या दोन हजार पंचवीस सव्वीसच्या निवडणुकीमध्ये राहिलेली कामं पूर्ण करण्यासाठी मी आता चौदा बमधून मी उमेदवारी माझी तिर्थक्षेत्र विकास आघाडी करून निश्चित केलेली आहे आणि <coughs> राहिलेली कामं पूर्ण करण्यासाठी मला जनतेनेच मला उभं केलेलं आहे आणि जनताच मला सहकार्य करणार आहे. त्यामुळं मी ही निवडणूक लढवित आहे.
या प्रभागातली नेमकी कुठली कामं बऱ्याच वर्षापासून रखडलेली आहेत?
ह्या या प्रभागामध्ये आपले कुठले बाग बगीचा नाही आहे, ज्येष्ठ नागरिकांना कुठं बसण्याची सोय नाही, नंतर पावसाळ्याच्या दिवसामध्ये जी काय ड्रेनेजचं काम झालेलं आहे ती पूर्ण काम खराब झालेलं आहे. आमचा भाग हा सुलेमान चाळ झोपडपट्टीचा एरिया जो आहे, इथं पूर्ण पावसाळ्यामध्ये जेवढे ड्रेनेज लाईन टाकलेले आहे ती पूर्ण तुंबते आणि गोरगरिबांच्या घरामध्ये अक्षरशः पाणी जातं आहे. ती कामं बरीच अपूर्ण राहिलेली आहेत. ती कामं करण्यासाठी मला आता जनतेने संधी द्यावी आणि देणार आहेत, त्यामुळं मी माझं आत्ता उमेदवारी मी ठेवलेली आहे.
तुम्ही प्रचारासाठी फिरत आहात, घरोघर जातात आहात, ती लोकांची नेमकी प्रतिक्रिया काय येते तुम्हाला?
लोकांचा उत्स्फूर्त साथ आहे, आपल्याला चांगला प्रतिसाद आहे. लोक म्हणले राहिलेली जी कामं आहेत ते आम्हाला तुमच्याकडून करून घ्यायचे आहेत, त्यामुळं आता तुम्ही काय काळजी करू नका. जी काय राहिलेली कामं आहेत आमची ती पूर्ण करण्यासाठी आम्ही सगळ्या पद्धतीनं तुम्हाला निवडून देण्याची जबाबदारी आमची म्हणून असा जनतेचा आम्हाला कौल आहे. आणि मी कोरोना काळामध्ये बऱ्यापैकी मी न मास्क लावता, जनतेला माहीत आहे मी कोरोनाच्या काळात मी खूप फिरलो आहे. त्या कोरोनाच्या काळामध्ये काही लोक फिरले नाहीत, पण मी स्वतः मी चार पाच मुलं घेऊन, पी पी किट घेऊन, पोरांना रिक्षा घेऊन जिथं जिथं की कुठं समस्या कोरोनाची असेल तिथं मी स्वतःहून तिथं जातीनं लक्ष देऊन मी स्वतः फिरलो आहे. तिथं जिथं जिथं गोरगरिबांची आपदा झाली तिथंसुद्धा आपण किटचं वाटपसुद्धा आपण केलेलं आहे. जिथं अडचणी येतील तिथं आपण जेवढं मला स शक्य होईल तेवढा मी प्रयत्न केला सहकार्य करायचं आणि मी ती केलेलं आहे गोरगरिबांना.
या निवडणुकीमध्ये तुमच्यासमोर प्रस्थापित मंडळी आहेत, या प्रस्थापित मंडळींचं तुम्हाला निवडणुकीमध्ये कितपत आव्हान वाटतंय?
मी एक सर्वसामान्य कुटुंबातला मी एक उमेदवार आहे आणि सर्वसाधारण लोकांना जी काय समस्या आहेत ही मला पूर्ण मला त्याची जाणीव आहे. कारण मी एक तळागाळातला कार्यकर्ता आहे. मी तळागाळामध्ये फिरलेलो आहे. आपण ऊन म्हणत नाही, सावली म्हणत नाही. काय प्रस्थापित लोक लवकर गाडीच्या काचा खाली होत नाहीत, ते ए सी ए सी गाडीत फिरतेत. त्यामुळं जनतेला सगळ्यांना माहीत आहे की सुधाकर बंदपट्टे बाबा आज तो हक्काचा माणूस आहे. आज आपण अर्ध्या रात्रीची जरी हाक दिली तरी सुधाकर बंदपट्टे अर्ध्या रात्रीचा येणारा आहे. जरी रोडवरून हाक मारली तर तो घरात येऊन बसून काम करून जाणारा माणूस आहे, अशी माझी ओळख आहे. आणि मी सर्व साधारण कुटुंबातला असल्यामुळं मला त्या गोष्टीची मला पूर्ण जाणीव आहे. त्यामुळं मी तळागाळात फिरलेलो आहे आणि मी झोपडपट्टी एरियामध्ये, स्लीम एरियामध्ये आणि चांगल्या एरियामध्ये सुद्धा मी बऱ्यापैकी फिरलेलो आहे आणि बरेच लोक माझ्या संपर्कामध्ये आहेत, मी सुद्धा सगळ्यांच्या संपर्कामध्ये आहे. त्यामुळं मला ही निवडणूक काय लय अवघड नाही, त्यामुळं माझा विजय ही शंभर टक्के निश्चितच आहे.
शेवटचा प्रश्न, तुम्ही तुमच्या प्रभागातील जनतेला नेमकं काय आवाहन कराल?
माझं जनतेला एकच आव्हान आहे की आज मी उमेदवार नाही, ही जनताच उमेदवार आहे. या पद्धतीनं जनतेने मला जास्तीत जास्त मला लीड जेवढं देता येईल आणि जेवढं लीड देतील त्या पद्धतीनं मी पुढची जी वाटचाल आहे मी शंभर टक्के त्या संधीचं मी सोनं करणार आहे. त्यामुळं जनतेनेच ठरवावं, मी उमेदवार नाही, जनताच उमेदवार आहे. ह्या पद्धतीनं मला जास्तीत जास्त लीडनी मला निवडून द्यावं जनतेनं, त्याला माझी ही नम्र विनंती आहे.
Pandharpur नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये अनेक प्रभागामध्ये मातब्बरांसमोर सर्वसामान्य उमेदवारी आहेत आणि ते तिर्थक्षेत्र विकास आघाडीकडून पण तसे उमेदवार काही आहेत, भाजप भाजपाकडूनही तसे काही उमेदवार आहेत, काही अपक्ष उमेदवारही आहेत. या निवडणुकीमध्ये सर्वसामान्य जो मतदार आहे नेमका धनदांडक्यांच्या पाठीशी राहणार की सर्वसामान्य कुटुंबातील उमेदवारांच्या पाठीशी राहणार, या संदर्भातला निर्णय येणाऱ्या काळात निश्चितच समोर येईल. Pandharpur लाईव्हसाठी भगवान वानखेडे, Pandharpur.